मित्र हो, झगमगत्या विश्वातील असंख्य रहस्य हे रुपेरी पडद्यामागे दडलेले असतात. पण जेव्हा हे रहस्य उलगडतात ना, तेव्हा धक्कादायक सत्य आणि एक खळबळजनक वास्तव सुद्धा समोर येतं. बॉलिवूड विश्वातले अभिनेते आणि अनेक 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 सिनेमामधून खलनायकाची भूमिका साकारत चाहत्यांच्या मनावर ज्यांनी अधिराज्य गाजवलं असे दिवंगत अभिनेते ओमपुरी. हे ओमपुरी देखील त्यांच्या खाजगी आयुष्यामुळे आज सुद्धा चर्चेत असतात. संपूर्ण चेहऱ्यावर खड्डे, भारदस्त आवाज, अभिनयानं तर काय ते अगदी परिपूर्ण. हिंदी चित्रपटसृष्टीतलं एक दमदार आणि भारदस्त व्यक्तिमत्व म्हणजे ओमपुरी. जंतर मंतरवर अण्णा हजारे यांचं आंदोलन झालं होतं तेव्हा त्यांनी व्यासपीठावर येऊन सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत आक्रमक भाषण केलं आणि त्यामुळे ते वादातही सापडले होते. या प्रसिद्ध अभिनेत्यानं हिंदीसह वेगवेगळ्या अनेक भाषेतले चित्रपट केले, त्या चित्रपटामधून अभिनय सुद्धा केला. दोन हजार सतरा मध्ये ओमपुरी यांनी दुर्दैवानं अखेरचा श्वास घेतला. त्यांनी या जगाचा निरोप घेतला, पण त्यांच्या आयुष्यातील एक किस्सा आज सुद्धा चर्चेत असतो. चित्रपट क्षेत्रातले अनेक लफडी अशा पद्धतीने चर्चेची झालेली असतात. लोक देखील मोठ्या चवीनं त्याची चर्चा करतात, पण यातली काही खरी असतात तर काही पूर्ण खोटी सुद्धा असतात. ओमपुरी यांच्या बाबतीतही असंच एक वादळ उठलं होतं. हे प्रकरण कुठल्या अभिनेत्रीशी संबंधित नव्हतं, तर ते त्यांच्या घरात येणाऱ्या मोलकरणीशी संबंधित होतं. ओमपुरी हे एका मोलकरणीच्या प्रेमात पडलेले होते. यातील विशेष बाब अशी की यावेळी या मोलकरणीचं वय होतं तब्बल पंचावन्न वर्षाचं आणि ओमपुरी यांचं वय होतं फक्त चौदा वर्षाचं. म्हणजे ती ओमपुरी यांच्यापेक्षा तब्बल एक्केचाळीस वर्षानं मोठी होती. ओमपुरी या पंचावन्न वर्षीय मोलकरणीवर अगदी अशा पद्धतीनं मोहित झाले होते. दिवंगत अभिनेत्यांची पूर्वपत्नी नंदिता पुरे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये याचा संपूर्ण किस्सा सांगितलेला आहे. पुस्तकात असं म्हटलं, ओमपुरी यांचे वडील आजारी होते आणि त्यांची काळजी घेण्यासाठी एक मोलकरीण घरात होती. ओमपुरी यांचं या मोलकरणीशी प्रेमसंबंध होते जेव्हा ओमपुरी हे चौदा वर्षाचे होते. जेव्हा ते त्यांच्या मामाच्या घरी होते, घरी लाईट नव्हती आणि मोलकरणीनं त्यांना अंधारात पकडलं आणि त्यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले.
ते मोलकरणीशी ओमपुरी यांचं पहिलं प्रेम असं या पुस्तकात म्हटलंय. या पुस्तकाच्याच नुसार म्हणायचं तर ओमपुरी म्हणाले होते, माझ्यापेक्षा ती माझ्यासाठी ती फक्त मोलकरीण नव्हती, ती आमच्या घरातील सर्वांची काळजी घ्यायची. माझे वडील ऐंशी वर्षाचे होते आणि त्यांची काळजी घेण्यासाठी कोणी नव्हतं. तेव्हा ती आमच्या घरी आली, आमची ओळख झाली. त्या महिलेचा घटस्फोट झालेला आणि माझं लग्न झालेलं नव्हतं. एवढंच नाही, मोलकरणीसोबत असलेलं नातं समोर आल्यानंतर नंदिता हिने माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. माझ्या आयुष्यातील खाजगी क्षणाचा वापर तिने अफवा पसरवण्यासाठी केला असं सुद्धा म्हटलं. ओमपुरी यांच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी नंदिता यांच्यासोबत दुसरं लग्न केलं. या दोघांना एक मुलगा देखील आहे, त्याचं नाव ईशान. नंदिता यांचं दोन हजार तेरा मध्ये निधन झालं आणि त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये ओमपुरी यांनी सुद्धा अखेरचा श्वास घेतला. जेव्हा केव्हा आजही ओमपुरी यांचा विषय निघतो तेव्हा तेव्हा आपल्यापेक्षा एक्केचाळीस वर्ष वयानं मोठ्या असलेल्या मोलकरणीवर त्यांनी केलेल्या या प्रेमाची चर्चा नक्की होत असते. मित्रांनो, असेच एक एक किस्से जाणून घेण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद.